जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यातील उद्योजकांमार्फत जिल्ह्यात एक हजार सदतीस कोटींची गुंतवणूक होणार आहे रत्नागिरी उद्योजकांसाठी औद्योगिक हब बनत चालली आहे पर्यावरणपूरक उद्योग प्रकल्प तसंच पर्यटन प्रकल्पासाठी महिलांनी आता पुढे आलं पाहिजे असं आवाहन उद्योग मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं आज रत्नागिरी जिल्ह्याच्या स्थानिक उद्योजकांच्या साठी आजचा महत्वाचा दिवस आहे दोन वर्षापूर्वी राज्यस्तरावर जिल्हा जिल्हा उद्योग परिषद जी आम्ही सुरू केली होती त्याच्यामध्ये आम्हाला प्रचंड यश मिळत आहे त्याचाच हा रत्नागिरी जिल्ह्यातला कार्यक्रम होता आजच्या रत्नागिरी जिल्ह्याच्या उद्योग परिषदेमध्ये एक हजार सदतीस कोटीचे एमओ यू आज आम्ही जिल्ह्याच्या स्तरावर केले स्थानिक लोकांमध्ये केलेले आहेत सुप्रिया केमिकलचे जे मालक आहेत वाघ म्हणून त्यांनी जवळजवळ पाचशे कोटी रुपयांची गुंतवणूक रत्नागिरीमध्ये लोटे परशुरामला करण्याचा निर्णय घेतला आहे एम एस एम ईमधले जवळजवळ साडेपाचशे कोटी रुपयाचे एमओ आज आम्ही केलेत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं आमचं टार्गेट एकशे पंधरा टक्के रत्नागिरी जिल्ह्याचं पूर्ण झालं आहे सबसिडी देण्याचं प्रमाण आमच्याकडे अठ्ठ्याण्णव टक्के आहे ते महाराष्ट्रात एक नंबरला आहे आणि मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम हा उद्योग जगताच्या निमित्तानं अतिशय महत्त्वाचा आहे कोकाकोलासारखा प्रकल्प रत्नागिरीमध्ये आला आहे व्ही आय टी सेमी कंडक्टरसारखा प्रकल्प रत्नागिरीमध्ये आलेला आहे धीरुभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर रत्नागिरीमध्ये येत आहे निबे डिफेन्स क्लस्टर रत्नागिरीमध्ये येत आहे पण मला असं वाटतं की हा एम एस एम बीचा जो बेस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि रत्नागिरीच्या एम एस एम एमध्ये जवळजवळ एक हजार सदतीस कोटी रुपयाची गुंतवणूक पुढच्या वर्षभरामध्ये होणार आहे आणि याच वर्षी होणार आहे अशातलं बघणं मागच्या वर्षी जे आम्ही परिषद घेतली होती त्याच्यातनं देखील सुमारे एक हजार कोटीचं एक्सपान्शन रत्नागिरीमध्ये झालं होतं त्याच्यातलं सातशे कोटी रुपयाची अंमलबजावणी झाली तीनशे कोटी रुपयाची अंमलबजावणी पुढच्या वर्षभरामध्ये पूर्ण होईल आणि म्हणून आजचा हा उद्योग विभागाचा कार्यक्रम आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा होता